बघा, एका वर्गामध्ये अठरा मुले फारच उंच आहेत. जर या उंच मुलांची संख्या एकूण मुलांच्या तीन छेद चार असेल आणि वर्गात एकूण विद्यार्थ्यांपैकी दोन छेद तीन मुले असतील तर वर्गातील मुली किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, वर्गातील एकूण मुलं किती काढण्यासाठीचं वर्णन इथं दर्शवलं की या उंच मुलांची संख्या एकूण मुलांच्या तीन छेद चार आणि उंच मुलांची संख्या दर्शवली. उंच मुलांची संख्या एकूण मुलांच्या तीन छेद चार या विधानावरून वर्गातील एकूण मुलं किती याचा शोध लागतो. तो कसा? अशी कोणती संख्या जिचे तीन छेद चार म्हणजे हे अठरा उंच मुलं. लक्षात यायला तुमच्या? यक्स तीन सोबत गुणिला गुणाकार तीन यक्स छेदस्थानी चार समोर अठरा, तीन यक्सला एकटं करू अठरा कडे जाताना चार गुणिला यक्सला एकटं करा अठरा गुणिला चार कडे जाताना तीन आता भागीला आणि हा भाग जातो सहा नसर यक्स बराबर सहा गुणिला चार हा गुणाकार चोवीस म्हणजे वर्गातील एकूण मुलं. लक्षात घ्या, वर्गातील एकूण मुलं किती हो? चोवीस. आता परत एक वाक्य दर्शवलं, वर्गात एकूण विद्यार्थ्यांपैकी दोन छेद तीन मुले आहेत. या वाक्यावरून वर्गातील विद्यार्थी किती काढता येते किंवा वर्गातील एकूण विद्यार्थी किती काढण्यासाठीचा रस्ता म्हणजे हे वाक्य. वर्गातील एकूण मुलं चोवीस. आता एकूण विद्यार्थी किती? वर्गात एकूण विद्यार्थ्यांपैकी दोन छेद तीन मुलं. परत अशी कोणती संख्या जिचे दोन छेद तीन बराबर चोवीस होतात? लक्ष द्या, यक्स दोन सोबत गुणिला गुणाकार दोन यक्स छेदस्थानी तीन समोर चोवीस, दोन यक्सला एकटं करू चोवीस कडे जाताना तीन गुणिला, आता यक्सला एकटं करा चोवीस गुणिला तीन कडे जाताना हे दोन लेकरांनो भागीला आणि हा भाग बारानं जातो, म्हणजे यक्स बराबर काय तर बारा गुणिला तीन, अर्थात यक्स बराबर छत्तीस. वर्गातील विद्यार्थी संख्या मिळाली. वर्गातील विद्यार्थी संख्या लक्ष द्या, वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या ही विद्यार्थी किंवा पट म्हणा याला. वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या छत्तीस पैकी चोवीस वर्गामध्ये मुलं आहेत, म्हणून छत्तीस मधून चोवीस ही मुलांची संख्या. लक्ष द्या, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. वर्गामध्ये मुली किती सर? बारा मुली. लक्ष द्या, तर वर्गातील मुलींची संख्या किती सर? बारा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.